सार्थ श्री दासबोध दशक तेरावा समास दुसरा सारासार निरूपण. श्रीराम ऐका सारासार विचार, उभारले जगडंबर, त्यात कोण सार कोण असार विवेके ओळखा. दिसेल ते नासेल आणि येईल ते जाईल, ते असतची असेल तेची सार. मागात्मानात्मविवेक बोलिला, अनात्मा ओळखोन सांडिला, आत्मा जाणता लागला मुळीचा मूळ तंतू. मुळी जे राहिली वृत्ती, झाली पाहिजे निवृत्ती, सारासार विचार श्रोती बरा पहावा. नित्यानित्य विवेक केला, आत्मा नित्यसा निवडिला, निवृत्तिरूपे हेत उरला निराकारी. हेत म्हणजे तो चंचळ, निर्गुण म्हणजे निश्चळ, सारासार विचारे चंचळ होऊनी जाते. ते म्हणोनी ते चंचळ, नचळे म्हणोनी निश्चळ, निश्चळी उडे चंचळ निश्चयेसी. ज्ञान आणि उपासना दोन्ही एकची पाहना, उपासने करिता जना जगोद्धार. द्रष्टा साक्षी जाणता, ज्ञानघन चैतन्य सत्ता, ज्ञानदेवची तत्वता बरे पहा. त्या ज्ञानाचे विज्ञान होते, शोधून पहा बहुत मते, चंचळ अवघे नासते येणे प्रकारे. नाशिवंत नासेल की नासेना, ऐसा अनुमानची आहे मना, तरी तो पुरुष सहसा ज्ञानाधिकारी नव्हे. नित्य निश्चय केला, संदेह उरतची गेला, तरी तो जाणावा वाहवला महामृग जळी. क्षयेची नाही तो अक्षयी, व्यापकपणे सर्वाठाई, तेथे हेत संदेह नाही निर्विकार. जे उदंड घनदाट, आद्य मध्य शेवट, अचळ अढळ तुट जैसे तैसे. पाहता जैसे गगन, गगनाहुन ते सघन, जनची नाही निरंजन सदोदित. चर्मचक्षु ज्ञानचक्षु, हा तो अवघाच पूर्वपक्षू, निर्गुण ठाईचा लक्षू लक्षवेना. संग त्यागे विण काही, परब्रह्म होणार नाही, संग त्याग करून पाही मौन्य गर्भा. निर्शता अवघेची निर्शले, चंचळ तितुके निघोन गेले, निश्चळ परब्रह्म उरले तेची सार. आठवा देह मूळ माया, निर्शोन गेल्या अष्टकाया, साधू सांगती उपाया कृपाळूपणे. सोहम हंसा तत्वमसी, ते ब्रह्म तू आहेसी, विचार पाहता स्थिती ऐसी सहजची होते. साधक सोन ब्रह्म उरले, तेथे वृत्ती शून्य झाले, सारासार विचारिले येणे प्रकारे. ते तापे नाना निवेना, उजळे नाना काळवंडेना, ढवळे नाना निवळे ना परब्रह्म ते. दिसे नाना भासेना उपजे नाना नासेना ते नाना जाईना परब्रह्म ते. ते भिजे नाना वाळेना ते विझे नाना जळेना जयास कोणीच देईना परब्रह्म ते. जे सन्मुखची चहूकडे जेथे दृश्य भास उडे धन्य साधू तो पवाडे निर्विकारी. निर्विकल्पी कल्पनातीत तोची ओळखावा संत एरवघेची असंत भ्रमरूप. खोटे सांडून खरे घ्यावे तरीच परीक्षवंत म्हणावे असार सांडून सार घ्यावे परब्रह्म ते. जाणता जाणता जाणीव जाते आपली वृत्ती तद्रूप होते आत्मनिवेदन भक्ती ते ऐसी आहे. वाचावशे भक्ती मुक्ती बोलावी लक्षावशे तद्रूपता विवरावी विवरता हेतु नुरावी ते तद्रूपता. सद्रूप चिद्रूप आणि तद्रूप स्वस्वरूप म्हणजे आपले रूप आपले रूप म्हणजे अरूप तत्व निरशना उपरी. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सारासार निरूपण नाम समास दुसरा. श्रीराम श्रीराम श्रीराम.